हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास चातुर्मास या महान व्रतासंबंधी महत्त्वाचे काही नियम सांगणार आहे टाळण्यासाठी. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, पुण्य कमावण्याचा सुवर्ण काळ म्हणजे चातुर्मास येत्या रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. असा हा एकशे वीस दिवसांचा एकूण कालावधी आहे. अर्थात आषाढ शुक्ल देवशयनी एकादशी ते कार्तिक शुक्ल देव उठणी एकादशीपर्यंत चंद्रमासापर्यंत असणार आहे. मित्रांनो, दक्षिणायन हा राक्षसांचा दिवस मानला जातो, तर उत्तरायण देवांचा दिवस मानला जातो. म्हणूनच या चातुर्मासात सर्व भक्तांनी आपली दैवी शक्ती जागृत करायची असते, कारण या चातुर्मासात देव विश्राम करत असतात, तेव्हा त्यांना आवाहन करणारे धार्मिक विधी या काळात केले जात नाहीत. आपल्या सनातन हिंदू धर्मात चातुर्मासात काही धार्मिक कर्मकांडाद्वारा पुण्य आपल्या नावी जमा करायचे असते. यथाशक्ती यथासंभव आपल्या शारीरिक तसेच मानसिक स्थितीनुसार काही नियमांना आपण टाळायचे असते. असे नियम कोणते आहेत ते आता आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो मित्रांनो देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात, व्रत नियमांचा भंग करायला लावतात. असुरापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे, एखादा व्रत तरी यातून अवश्य करावा असे सांगितलेले आहे. पण ते करताना आपण काय नियम टाळायचे आहेत, कारण वर्ज्य नियम आणि पालन करणारे नियम असे यामध्ये दोन भाग आहेत. तर वर्ज्य जे नियम आहेत ते मी या वेळेत आपल्याला सांगत आहे. चातुर्मासातील काही टाळायचे महत्त्वाचे नियम याप्रमाणे. तर आहारासंबंधी काही नियम आहेत. यामध्ये वर्ज्य पदार्थ की ज्यापासून आपल्याला आपल्या देहामध्ये, शरीरामध्ये रज तम गुणयुक्त गुण हे वाढले जातात. तर असे रज तम गुण वाढू नये म्हणून आपल्याला काही पदार्थ वर्ज्य करायचे आहेत आहारामध्ये, आपल्या नित्य आहारात चातुर्मासामध्ये. यामध्ये वांगी, पडवळ, पालेभाजी, तेल, मध, गूळ, कंदमुळे, चिंचा, कारले, गरम मसाला, महाळुंग, मसूर, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज फळ, कोहळा, बोरे, आवळे, कांदा आणि लसूण, काळे वाल, ऊस, दूध, साखर, खारट गोड, सुपारी, तामसिक अन्न, दही, तेल, लिंबू, मिरची, डाळिंब, नारळ, उडीद, हरभरा डाळ यांचाही आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा नाही, त्याग करायचा आहे. चातुर्मासात तेलाने बनवलेल्या वस्तूपासून आपल्याला शक्यतो दूर राहायचं आहे मित्रांनो. हे तळलेले पदार्थ आपल्याला सेवन करायचे नाहीत. तसेच वैश्वदेव न झालेले आणि भगवान विष्णूला अर्पण न केलेले अन्न ग्रहण करू नये असेही शास्त्र सांगते मित्रांनो. या चातुर्मासामध्ये दूरचा प्रवास, लांबचा प्रवास म्हणजे गाव सोडून तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जाणे किंवा जिल्ह्याच्याही पलीकडे जाणे, तर असे जे काही आहेत प्रवास हे शक्यतो टाळायचे. आपण स्थानिक आपल्या घरामध्ये राहूनच, निवासस्थानात राहूनच आपल्याला हे व्रत नियम करायचे आहे, काही टाळायचे, काही करायचे. तर या मुंबई भागामध्ये तर आपल्याला ते शक्य नाही, कारण कामानिमित्त आपण जो कामगार वर्ग आहे किंवा व्यावसायिक वर्ग आहे हा मुंबईच्या ठिकाणी येणे जाणे करणारच आहे, तर ते यामध्ये ते पकडले जाणार नाही. तर दूरचा प्रवास म्हणून हा मुंबईला ग्राह्य आहे. हा जसे जोपर्यंत लोकल ट्रेन जे आहेत जोपर्यंत तिथपर्यंत जातात त्या स्टेशनपर्यंत तो प्रवास मान्य आहे, तो करू शकता. काही विधी आहेत जसे उपनयन, मुंज, विवाह, मोठे यज्ञयाग, गोदान, दीक्षा ग्रहण करणे, गृहप्रवेश करणे, नामकरण करणे, भूमिपूजन, साखरपुडा, नवीन व्यवसाय सुरू करणे, कान टोचणे, नवीन घर जागा खरेदी करू नये. हे वरील सांगितलेले विधी हे टाळायचे आहेत आपल्याला. शक्यतो पलंग आणि गादीचा आपल्याला त्याग करायचा आहे.
आता यामध्ये काही आजारी व्यक्ती असेल किंवा त्यांना खाली झोपणे डॉक्टरांनी मना केलेले आहे, अशांना हा नियम लागू होणार नाही, ते पलंग गादीवर झोपू शकतात. पण जे भक्तगण आहेत, सुदृढ आहेत, त्यांनी मात्र हा नियम पाळायचा आहे. परान्न घ्यायचे नाही. असे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की पैसे दिले म्हणून आपण त्यातला जो दोष आहे तो निघून जातो, असं नाही आहे मित्रांनो. परान्न म्हणजे शेवटी जे बनवतो आणि जे बनवणाऱ्याचे जे काही संस्कार असतात, मानसिक स्थिती असते, त्या पदार्थात उतरले जातात आणि तेच आपल्या आपण ग्रहण केले की ते आपल्यामध्ये उतरले जातात. म्हणून परान्न घ्यायचं नाही. षडविकारापासून शक्यतो दूर राहायचं आहे. कोणाचा तिरस्कार, घृणा हे टाळायचे, निंदा टाळायचे आपल्याला, हे करायचे नाही. काळे निळ्या रंगाचे जे कपडे आहेत ते देखील आप घालणे आपल्याला टाळायचे आहेत. दिवसा झोपणे बऱ्याच लोकांना सवय असते, पण ठीक आहे, या चातुर्मासात आपल्याला दिवसा झोपणे टाळायचे आहे. तसेच दाढी करणे, केस कापणे डोक्यावरचे व नखे कापणे, पूर्णपणे मुंडन करणे हे आपल्याला टाळायचे आहे. मित्रांनो, जर कन्या आपल्या घरी आलेली असेल तर तिला सासरी आणि सुनेला माहेरी पाठवू नये, त्यांची विदाई करू नये, असे शास्त्र सांगते. तर हे काही नियम आहेत मित्रांनो, तर यांचा आपल्याला त्याग करायचा आहे आणि त्याग करून आपल्या नियम जे का आपण पाळणार आहोत त्या पाळणाऱ्या नियमामध्ये आपल्याला भर टाकायची आहे आणि पुण्यामध्ये आपल्याला पुण्य आपल्या नावे कसे जास्तीत जास्त वाढेल याचा आपल्याला विचार करायचा आहे. तेव्हा आपल्या लक्षात आलेलंच असेल मित्रांनो की आपण कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा हा चातुर्मासातील टाळणारे जे नियम आहेत यासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.